गंगापूर तालुक्यातील ग्रामीण भागात सध्या थंडीची सुरुवात झाल्याने तसेच घोणस सापांचा मिलनकाळ सुरू असल्यामुळे साप बाहेर पडण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. परिणामी या काळात सर्पदंशाच्या घटनांमध्ये वाढ होण्याची शक्यता असून नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी विशेष खबरदारी घ्यावी असं आवाहन सर्पमित्र गणेश साळुंके यांनी MCN न्यूजशी बोलताना केलं आहे.
नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे जे महिने असतात, हे सापं या महिन्यात मोठ्या प्रमाणात बाहेर निघतात. आणि येथे सर्पमित्र आहे, आपण त्यांच्याशी सापाबद्दल थोडीशी माहिती घेऊयात. त्यांचं काय म्हणणं आहे, कोणते सा महिन्यात सापं बाहेर निघतात म्हणून काय म्हणतात?
नोव्हेंबर आणि डिसेंबर, शक्यता जानेवारीचा अर्धा पिरियड ह्या दिवसा का ह्या कालखंडामध्ये थंडीचे प्रमाण खूप वाढलेले असते आणि ह्या कार्यकाळामध्ये साप सापामध्ये घोणस जातीचे साप, ज्याला शेतकरी भाषेत परवड म्हणलं जातं आणि इंडियन रसल वायफर असं एक विषारी सापाचं नाव त्याची ओळख आहे. आणि ह्या दिवसामध्ये त्यांचं मिलनकाळ असल्यामुळे एका मादीमागं किमान दोन किंवा तीन हे नर अशा शेतकऱ्याच्या बांधावर असतील किंवा चाऱ्याच्या ओळाईत असतील, मकाच्या कणसात असतील, अशा ठिकाणी हे सापं जास्त आढळतात.
बरं, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे सापाबाबतीत, थोडक्यात सांगा.
शेतकऱ्यांनी शक्यता रात्रीच्या वेळी पाणी भरायला शेतात जाताना पायामध्ये प्लास्टिकचा किंवा चामडी बूट वापरला पाहिजे, हातामध्ये हँडग्लोव्ज वापरले पाहिजे, बॅटरीक आणि काठी ही नेहमी शेतकऱ्यांनी जवळ बाळगली पाहिजे.
घोणस सापांचा ठराविक मिलन काळ असतो. या काळात मादी घोणस आपल्या शरीरातून फेरोमोन सोडते, त्यामुळे नर घोणस आकर्षित होतात. त्यामुळे एका मादीभोवती दोन किंवा त्याहून अधिक नर घोणस साप एकाच ठिकाणी आढळणे सामान्य बाब आहे. थंड हवामानात हे साप मोठ्या प्रमाणात बाहेर पडतात आणि त्यामुळे या काळात होणारे बहुतांश सर्पदंश घोणस सापांमुळेच होत असल्याचे साळुंके यांनी सांगितले. शेतीच्या हंगामात काम करताना शेतकऱ्यांनी विशेष दक्षता घ्यावी. शेतात काम करताना चामड्याचे बूट वापरावेत. सोयाबीन आणि मका यांचे ढिगारे रचताना किंवा हलवताना काळजी घ्यावी. शेतीतील कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी काठीने आवाज करून जागा सुरक्षित असल्याची खात्री करावी. साप असल्यास तो बहुतांशी स्वतःहून दूर सरकतो. अनावश्यक भीती न बाळगता सतर्कतेने काम करणे अत्यंत आवश्यक असल्याचे सर्पमित्र गणेश साळुंके यांनी MCN न्यूजशी बोलताना सांगितले.
डिसेंबर, जानेवारी या महिन्यात, थंडीच्या महिन्यात मोठ्या प्रमाणात सापं बाहेर निघतात आणि हे सापं अनेक शेतकऱ्यांना, नागरिकांना दंश करतात. येथे आपल्यासोबत सर्पमित्र आहे गणेश साळुंके, आपण त्यांच्याशी माहिती घेणार आहोत. नेमकं यांनी सापं कोणकोणते धरले.
आतापर्यंत गेल्या दोन हजार दहापासून मी सर्पमित्र म्हणून गंगापूर तालुक्यात म्हणून परिचित आहे.
नाही, आता हे साप कोणते धरून आणले तुम्ही?
आता आज एक घोणस आणि एक कोबरा, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, हे दोन जातीचे विषारी अतिविषारी साप आणलेले.
दाखवा ना, को- कोणते?
हा घोणस साप आहे आणि हा एक आहे याच्यामध्ये कोबरा आहे, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग. तर याच्याबद्दल माहिती द्यायची म्हणजे अशी,
हे काय विषारी असतं का?
हे म्हणजे घोणस, रसल वायफर म्हणतात याला.
हां,
आणि हा साप नागापेक्षाही कितीतरी पटीने विषारी असतो. हा शक्यता नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीच्या म्हणजे हे जे थंडीचे दिवस असतात या दिवसात जास्त प्रमाणात हे बाहेर निघतात. आणि शेतकऱ्यांना ह्या सापाचेच दंश हे आतापर्यंत मेडिकल रेकॉर्डली जास्त प्रमाणात आहे.
म्हणजे हे- हे साप दंश केल्यामुळे अनेक जणांना गी- जीव गमावा लागला असं आहे.
हजारो शेतकरी हजारो शेतकऱ्यांनी आतापर्यंत या सापाच्या दंशामुळे जीव गमावलेला आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना मी एकच सांगेल की शेतात काम करत असताना किंवा रात्रीच्या वेळी पाणी भरायला जात असताना सेफ्टी बूट हा पायामध्ये असला पाहिजे, हातामध्ये हँडग्लोव्ज पाहिजे आणि शक्यता बॅटरी आणि काठी पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला ज्या ठिकाणी काम करायचं आहे शेतामध्ये तर शेतकऱ्यांनी अगोदर त्या काठीचा असा आवाज केला तरी साप असला तरी लक्षात येतं माणसाच्या या ठिकाणी साप आहे.
बरं, मी काय म्हणतो, अ, हे जे तुम्ही साप धरता, अनेक सर्पमित्र साप चावल्यामुळे त्यांना आपला जीव गमावा लागला, तर तुम्हाला कधी असं अ, घडलं का अशी घटना?
नाही, पंधरा वर्षात तर आतापर्यंत एकदा पण झालं नाही. आणि विशेष म्हणजे सर्पमित्रांना पण मी एक सांगू इच्छितो आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून की कुठली स्टंटबाजी न करता आपण साप पकडणे आणि म्हणजे रेस्क्यू करणे आणि रिलीज करणे ह्या कालखंडाचा जो टायमिंग असतो मधला, त्यावेळेस कुठल्याही प्रकारचे खेळ न दाखवता, स्टंटबाजी न करता सापाला सुरक्षित पकडून सुरक्षित आदिवासात नेऊन सोडणे.
बरं, हे साप तुम्ही कुठे अ, पकडल्यावर कुठे सोडता नेमकं? गावाजवळ सोडता की कुठे सोडता?
आपल्या भागामध्ये गंगापूर तालुक्यात फॉरेस्ट एरिया हा खूप दूर दूर असल्यामुळे म्हणजे शक्यता आपल्याला कन्नड तालुका इथून साठ किलोमीटर पासष्ट किलोमीटर गवताळा अभयारण्य त्या ठिकाणी आम्ही खूप वेळा सापं नेऊन सोडलेत. आणि काय होतं, इतक्या लांब जाण्यायेण्यासाठी आम्हाला आर्थिक भूर्दंड सहन करावा लागतो थोडक्यात, कारण काही लोकच असे असतात की प्रामाणिकपणे आम्हाला पेट्रोलचे खर्च देतात जाण्यायेण्यासाठी. मग बाकीचे लोकांचा विषय जर धरला तर आम्ही त्यांना मागत पण नाही पैसे स्वतःहून. मग शक्यता आम्ही याला नदीच्या काठाला सुरक्षित ठिकाणी सोडतो.
हे होते सर्पमित्र गणेश साळुंके. मी Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.